सुंदर बीचेससाठी प्रसिद्ध असणारे malvan, त्यातही अथांग सागरापासून फक्त 100 मीटर अंतरावर, तेही छोटा प्लॉट तुम्हाला घेण्यात इंटरेस्ट असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. रस्त्याला लागून हा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता माडाची झाडे, साधारणतः 15 माडाची झाडे आहेत 12 गुंठ्यामध्ये. तुम्हाला हवं असल्यास 6 गुंठे घेऊ शकता किंवा 12 गुंठे ही प्लॉट तुम्ही घेऊ शकता. पूर्ण टेबल प्लॉट, वाडी वस्तीतली जागा आणि या जागेच्या आजूबाजूला बरेच न्याहारी निवास, बेड अँड ब्रेकफास्ट आणि छोटे छोटे हॉटेल झालेले आहे. पर्यटकांचा फुल फ्लो आहे इथे. इलेक्ट्रिसिटी पोल्स जवळच आहे आणि तुम्हालाही एक आपला छोटासा व्यवसाय करायची इच्छा असेल तर तुम्ही या प्लॉटचा नक्कीच विचार करू शकता. चालत गेल्यास हार्डली 1 ते 1.5 मिनिटावर समुद्रकिनारा आहे. एकच सातबारा आणि 2 नावे, 6-6 गुंठ्याचे 2 नाव आहे. किंमत 15 लाख पर गुंठा. जागा बघायची असल्यास संपर्क करा.